नमस्कार. ANN news नेटवर्कमधल्या ५ ते ७ जुलै २०२५च्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर आज आपण बोलणार आहोत.
हो.
विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात काय काय घडामोडी झाल्यात, प्रशासनाचे निर्णय काय आहेत, लोकांचे प्रश्न काय आहेत.
अगदी.
विकास कामं, सामाजिक उपक्रम या सगळ्याचा एक आढावा घेऊया. म्हणजे नेमकं चित्र काय समोर येतंय ते जरा खोलात जाऊन पाहू.
नक्कीच. यातून स्थानिक प्रशासन कसं काम करतंय, विकासाच्या घोषणा आणि प्रत्यक्ष जमिनीवरची परिस्थिती, नागरिकांच्या प्रतिक्रिया यातला ताळमेळ बघणं महत्त्वाचं ठरेल.
सुरुवात पिंपरी चिंचवडपासून करूया का?
हो, तिथे विस्ताराची मोठी चर्चा सुरू आहे.
हो, ती ७ गावांच्या समावेशाची मागणी ना?
बरोबर. हिंजवडी आणि मुळशी मावळमधली 7 गावं महापालिकेत घ्या अशी मागणी आहे. आमदार शंकर जगताप आणि खासदार श्रीरंग बारणे दोघंही यासाठी आग्रही आहेत.
आणि ऐकलंय की मुख्यमंत्र्यांनी पण सकारात्मक प्रतिसाद दिलाय, म्हणजे कार्यवाहीचे आदेश वगैरे दिले आहेत म्हणे. हो. पण मग हा विस्तार होत असताना म्हणजे शहराची हद्द तर वाढेल, पण मग प्रशासनावर ताण नाही येणार? सुविधांचं काय?
तोच तर कळीचा मुद्दा आहे, नाही का? म्हणजे फक्त हद्द वाढवून चालत नाही. त्या नवीन भागांमध्ये पाणी, रस्ते, वीज, कचरा व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी पुरवाव्या लागतील.
आणि त्यासाठी महापालिकेला तयार राहावं लागेल.
अगदी. आणि त्यातच दुसरी बातमी बघा, आमदार जगतापांनी वाकड मामुर्डी अंडरपासच्या कामाचा आढावा घेतलाय. तिथे वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे.
अच्छा.
आणि त्यांनी अधिकाऱ्यांना वर्षभरात काम पूर्ण करायला सांगितलंय. म्हणजे काय की सध्याच्या हद्दीत पण पायाभूत सुविधांवर लक्ष देणं किती गरजेचं आहे हेच दिसतंय.
हो ना, म्हणजे विस्तार एकीकडे आणि आहे त्या सुविधा सुधारणा दुसरीकडे, दोन्ही आघाड्यांवर काम करावं लागेल.
बरोबर. हा समतोल साधणं खूप महत्वाचं आहे. नाहीतर काय होतं, घोषणा होतात पण प्रत्यक्ष काम रखडतं.
आणि याच विकासाच्या कथेत एक अजून बातमी आहे, पिंपरी चिंचवडचीच, महिंद्रा लाईफ स्पेसेसबद्दल.
हो, महिंद्रा सिटाडेल ना.
हो, तिथे त्यांनी नवीन टॉवरची घोषणा केली आहे. मोठा प्रोजेक्ट आहे हा, जवळपास 2500 कोटींचा. आणि त्यात विशेषतः तरुण प्रोफेशनल्स आणि छोट्या कुटुंबांसाठी 1 BHK घरं असतील असं म्हणतायत.
अच्छा, म्हणजे रिअल इस्टेटमध्ये पण हालचाल दिसतीये. शहराची वाढणारी लोकसंख्या आणि त्यांच्या गरजा त्याला प्रतिसाद देण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
हो, पण हा सगळा विकास होत असताना, म्हणजे हे नवीन टॉवर वगैरे येत असताना दुसरीकडे काय परिस्थिती आहे?
बरोबर. इथेच तर विरोधाभास दिसतो. आपण पुण्याकडे वळूया का?
हो, तिथे वाघोली लोहगाव रस्त्यासाठी आंदोलन झालंय. वाको संघटना रस्त्यावर उतरलीय.
काय अवस्था आहे त्या रस्त्याची?
खूपच खराब आहे म्हणे, आणि लोकांचा सगळा राग महापालिकेवर आहे. म्हणजे स्मार्ट सिटीसाठी एवढा पैसा येतोय, मग रस्ते असे का? निधी जातो कुठे?
हा प्रश्न अगदी योग्य आहे.
म्हणजे एका बाजूला पिंपरी चिंचवडमध्ये विस्ताराच्या आणि नवीन प्रकल्पांच्या गप्पा आणि दुसरीकडे पुण्यात साध्या मूलभूत गरजेसाठी, चांगल्या रस्त्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागतंय.
हो की नाही? स्मार्ट सिटी योजनेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतंय. निधी असून कामं होत नसतील तर मग प्रशासकीय इच्छाशक्तीचा अभाव म्हणायचा का?
किंवा अंमलबजावणीत काहीतरी गडबड आहे. हे दोन्ही शहरांमधलं चित्र खूप काही सांगून जात आहे. विकासाच्या मोठ्या गप्पा आणि लोकांचा रोजचा अनुभव यातली तफावत दर्शवत आहे.
हे झालं मोठ्या चित्राबद्दल. पण शहरात छोट्या छोट्या पातळीवरही काही गोष्टी घडतायत. सामाजिक आणि व्यावसायिक बाजू पण आहे.
हो, सांगा ना.
बँक ऑफ बडोद्याने थेरगावमध्ये सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. त्यांचं शहराच्या स्वच्छतेतलं योगदान महत्वाचं आहे, त्याची दखल घेतली गेली.
हे चांगलं आहे. अशा गोष्टींमुळे त्या कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढतं.
आणि दुसरीकडे रावेत किवळेमध्ये एका सोसायटीत, इंदिरा पार्क सोसायटीत लहान मुलांनी मिळून आषाढी पालखी सोहळा साजरा केला, खूप उत्साहात.
वाह! म्हणजे सांस्कृतिक परंपरा पण जपल्या जात आहेत. हे सामाजिक धागेदोरे शहराला एकत्र बांधून ठेवतात.
नक्कीच. आणि याचबरोबर आर्थिक क्षेत्रातही एक बातमी आहे.
कोणती?
ट्रेनिंग सुरू केलंय.
अच्छा, म्हणजे आर्थिक साक्षरता आणि प्रोफेशनल डेव्हलपमेंट यावरही भर दिला जातोय. हे पण शहराच्या एका वेगळ्या विकासाचं लक्षण आहे.
हो, म्हणजे शहर एकाच वेळी अनेक पातळ्यांवर बदलतंय, वाढतंय. पण मग या सगळ्याचा समतोल साधला जातोय का, हा मूळ प्रश्न उरतोच.
बरोबर, तोच तर कळीचा मुद्दा आहे.
या सगळ्या मुख्य बातम्यांशिवाय दोन वैयक्तिक बातम्या पण आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक होते रामचंद्र शंकर घाटे, त्यांचं 80व्या वर्षी निधन झालं. ते मूळचे पंढरपूरचे होते.
अच्छा.
आणि एक दुसरी सकारात्मक बातमी आहे.
काय आहे?
आपले सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी मुंबईतल्या गिरगावमधल्या त्यांच्या जुन्या शाळेला भेट दिली. बालपणीच्या आठवणी ताज्या केल्या.
अरे वा, हे खूप छान आहे. म्हणजे इतक्या मोठ्या पदावर पोचल्यावरही आपल्या मुळांना न विसरणं हे खरंच प्रेरणादायी आहे.
हो ना. तर आज आपण बऱ्याच गोष्टींवर बोललो. स्थानिक प्रशासनाचे निर्णय, पायाभूत सुविधांची काय परिस्थिती आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी.
हो.
एकीकडे विस्ताराची स्वप्न आणि दुसरीकडे रोजच्या जगण्यातले प्रश्न. हा संघर्ष स्पष्ट दिसतोय.
अगदी. आणि या सगळ्या घडामोडी बघितल्यावर एक विचार मनात येतोच की आपली शहरं इतक्या झपाट्याने वाढत आहेत.
हो.
मग या विकासाच्या मोठ्या योजना आणि दुसरीकडे सामान्य माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे साधा चांगला रस्ता किंवा वेळेवर मिळणाऱ्या सेवा, यांच्यात ताळमेळ कसा बसणार?
बरोबर.
स्थानिक प्रशासन आणि नागरिक यांच्यातला संवाद किती महत्त्वाचा आहे आणि तो किती प्रभावीपणे हा समतोल साधू शकेल, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच, यावर विचार करायला हवा.